सरकार सत्तेत चालायचं असेल तर ओबीसी समाजावर अन्याय करून त्यांना सरकार चालवता येणार नाही. हे मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नाही. तुम्ही जर ओबीसी मधून आरक्षण दिलं तर ओबीसी समाजावर खूप मोठा अन्याय होतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. तरुण पोर हातबल होत आहेत, नोकरी नाही. छगन भुजबळ साहेब जे म्हणतायत त्यांच्या मताचे आम्ही ठाम आहेत. ओबीसी मधून आरक्षण घेता येणार नाही आणि ते सरकारला आम्ही कोणी देऊ नाही देणार नाही. कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. तुम्ही तुमचं सेपरेट घ्या, आम्ही तुमच्या हक्कासाठी लढायसाठी आम्ही खंबीरपणे उभे आहेत. समाजात तेढ निर्माण करून स्वतःच्या पोळीवर तूप फोडून घेऊ नका. मनोज जरांगे पाटलांचा जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला दाद द्या. ते जसे मराठा समाजासाठी लढतायत तसंच छगन भुजबळ साहेब ओबीसी समाजासाठी लढतायत, मग त्यांचं काय चुकीचं आहे?
नमस्कार, स्वागत आहे आपलं मराठी मीडियामध्ये. आपण नेहमी अनेक विषयावर चर्चा करत असतो, जे सामाजिक विषय आहेत त्याच्यावर बोलत असतो. आजपर्यंत आपण अनेक लोकांच्या बाईट घेतलेल्या आहेत, पण राज्यामध्ये सध्या जो महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर दोन्ही बाजूनं चर्चा होणं आवश्यक आहे. त्यासाठी जर आपण पाहिलं तर आज आपल्यासोबत आहेत छोटा पुढारी नावानं महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेले घनश्याम दराडे. त्यांनी अनेक चित्रपटामध्ये सुद्धा काम केलंय, एक अभिनेते म्हणून सुद्धा ते आता समोर येत आहेत. त्यांच्याशीच आपण आज खास बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत सामाजिक विषयामध्ये सध्या गाव पातळीमध्ये काय वातावरण आहे, जो लढा, जो मुद्दा आरक्षणाचा राज्यभर देशभर गाजतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा संसदेमध्ये आरक्षणाचा मुद्दा मांडला. नेमकं हे वातावरण कशा पद्धतीनं राज्यभर देशभर पसरलंय याच्यावरच चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं मराठी मीडियामध्ये. तर काय सांगाल एकंदरीत राज्यामध्ये तयार झालेल्या स्थितीबद्दल आणि आरक्षणाबद्दल तुमचे नेमके काय विचार आहेत?
सर्वांना माझा नमस्कार. सध्या राजा राज्यामध्ये स्थिती भरपूर अवघड झालेली आहे. म्हणजे वातावरण कसं ढगाळ होतं तसं आत्ता सध्या राज्यामध्ये ढगाळ परिस्थिती झालेली आहे. कुणाचाच कुणाला मेळ लागाना. आता आपण जानेवारी संपल्याच्या नंतर म्हणजे जानेवारी चौदा तारीख झाल्याच्या नंतर मकर संक्रांतीच्या नंतर जसं उन्हाळा हळूहळू चालू होतो, पण आत्ता कसं आहे अकरा तारखेला हवामान खात्याने पाऊस पडण्याची शक्यता सांगितली. म्हणजे काय झालंय, निसर्गाचं जसं समतोल राहील नाही यावर्षी तसं राजकारण्यांचं सुद्धा राजकारणावरती समतोल राहिलं नाही, ढासळलेलं आहे.
पण जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आलाय तेव्हापासून ओबीसीच्या वतीनं विरोध केला जातोय. छगन भुजबळ भुजबळ स्पष्टपणे म्हणतायत की आरक्षण तुम्ही स्वतंत्र घ्या, ओबीसीमधून घेऊ नका. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की आम्ही आरक्षण तर ओबीसी मधूनच घेणार. या मुद्द्याकडे कसं पाहता?
कसं आहे, आता सध्या जो मुद्दा आला आहे सगळ्यात महत्त्वाचं याच्यावर एक राजकारण चालू आहे की मनोज जरांगे पाटील त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत, छगनजी भुजबळ साहेब त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत, दोघंही दोघांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यांचंही खरं आहे, दोघं दोघांच्या समाजासाठी हितासाठी लढतायत. पण माझं एक स्पष्ट मत आहे की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आरक्षण देत होते तेव्हा यांनी घेतलं नाही. आणि आता कसं आहे, ओबीसीमध्ये अठरा पगड जातीत आणि ओबीसीमध्ये अनेक जण आहेत. आता ओबीसीमधून त्यांना आरक्षण घेणं शक्य नाही आणि ओबीसीमधून त्यांना आरक्षण देता येणार नाही. छगन भुजबळ साहेब जे म्हणतायत त्यांच्या मताचे आम्ही ठाम आहेत की त्यांना छगन भुजबळ साहेबांचा एक मिनिट साहेब, त्यांचा आरक्षणाला विरोध नाही.
बरोबर.
मराठा समाजाला माझं हे अजून काही नीट आहे का, मला सुद्धा वाटतं माझी तळतळ आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. तरुण पोरं हातबल होत आहेत, नोकरी नाही. पुन्हा मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत. पण एक माझं ध्यानात आहे की सरकारला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही सेपरेट त्यांना आरक्षण द्या, ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नका. तुम्ही जर ओबीसी मधून आरक्षण दिलं तर ओबीसी समाजावर खूप मोठा अन्याय होतोय, तर तो अन्याय सहन करणार नाहीत आणि ओबीसी समाजातून त्यांना आरक्षण घेता येणार नाही.
पण जर आपण पाहिलं, जर मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं, या अगोदर सुद्धा दोन हजार सोळाला राज्यामध्ये लाखोंचे मोर्चे निघाले होते.
हम्म. बरोबर
त्याच्यानंतर फडणवीस सरकार म्हणजे भाजप सरकारने आरक्षण सुद्धा दिलं होतं, पण ते स्वतंत्र दिलेलं आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज होतं, टिकत नाही, म्हणून ते स्वतंत्र नको म्हणतात.
बरोबर.
आणि ओबीसी मधून जे पाहिजे तर कुणबी नोंद सापडतात आणि कुणबी नोंद सापडल्यामुळं ज्यांच्याकडं कुणबी नोंद सापडते ते अगोदरच आरक्षणामध्ये, म्हणून जर सगळ्यांच्या नोंदी सरसकट सापडल्या तर सगळ्यांना आरक्षण भेटेल अशी त्यांची मागणी आहे.
कसं आहे, मराठा समाजाला आरक्षण देताना त्यांनी थोडं भूमिका थोड्या चेंज केल्या पाहिजे माझ्या मते, की मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नाही. सरकारने एखादा आणखीन पर्याय केला पाहिजे. ओबीसीतून तर त्यांना घेता येणारच नाही, कारण ओबीसीतून त्यांना आरक्षण देता येणार नाही, पण आर्थिक निकषावरती तरी त्यांना आरक्षण दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. पण एक मात्र आमचं हे की काही झालं तरी त्यांना ओबीसी समाजा ओबीसी मधून आरक्षण घेता येणार नाही आणि ते सरकारला आम्ही कुणी देऊ नाही देणार नाही. टीका टिप्पणी मला कॉल येत आहे, ट्रोल करतायत, पण कसं असतंय, तुम्ही तुमच्या समाजासाठी लढताय, प्रत्येकजण आपापल्या समाजासाठी लढतोय, इथं कुणाचाही स्वार्थ नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, टीका टिप्पणी करण्यापेक्षा ना दहा टक्के लोकांमध्ये दोन टक्के लोक असे आहेत की ते नुसतं समाजात तेढ निर्माण करतायत. पण मला सगळ्यांना एक सांगायचं आहे, कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. कायद्यानेच चालावं लागेल. कायद्याने जेव्हा आरक्षण तुम्हाला दिलं जाईल तेव्हाच तुम्हाला घ्यावं लागेल. तुम्ही अन्यथा एखाद्याला ट्रोल केलं, बोलले तरी काही त्याचा इफेक्ट होणार नाही, काही इफेक्ट होणार नाही. कारण तुमचं तुम्हाला कसं आहे की आरक्षण मिळणं पाहिजे, तुम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, तुम्ही तुमचं सेपरेट घ्या, आम्ही तुमच्या हक्कासाठी लढायसाठी आम्ही खंबीरपणे उभे आहेत, आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू, फक्त सेपरेट घ्या. नाही, जरांगे पाटलांच्या मागण्या असंवेदनशील नाही, त्यांच्या मागण्या बरोबर आहेत. पण कसं आहे, आज त्यांनी बघितलंय त्यांच्या पोरांना किती त्रास होतोय, आज ते पोरांनी आत्महत्या करतायत आरक्षणासाठी. तर खरंच मराठा समाजाची पोरंसुद्धा खूप गरीब आहेत, खूप परिस्थिती अवघड आहे. अं, कसं आहे, काही आपण बघितलंय की मराठा समाजाचं आपण अं, बघू शकतो की काही मुलांना घरात म्हणजे खायला सुद्धा काही अन्न नाही, इतकी बिकट परिस्थिती आहे. माझं म्हणणं आहे सरकारने त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं आणि ते टिकावं, टिकण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. फक्त याच्यात माझं एकच म्हणणं आहे, राजकारण्यांनी कोणी याच्यात राजकारण करू नका. ह्या समाजात वाद लावायचा, त्या समाजात वाद लावायचा, तुम्ही लढा आम्ही आहेत, असं काही करू नका. स्वतःची राजकारणाची पोळी भाजण्यासाठी समाजात तेढ निर्माण करू नका. समाजात तेढ निर्माण करून स्वतःच्या पोळीवर तूप ओढून घेऊ नका. ही माझी सर्व राजकारण्यांना विनंती आहे. आणि सरकार मा मायबापाला एक विनंती आहे, मनोज जरांगे पाटलांचा जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला दाद द्या आणि ओबीसीतून नव्हे तर त्यांना सेपरेट आरक्षण द्या आणि सेपरेट आरक्षणाची त्यांना गरज आहे.
मग आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर समजा मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, अन्य सगळे समाज असतील, हे गाव खेड्यामध्ये सगळे एकत्र राहतात.
बरोबर.
मग कुठंतरी छगन भुजबळ हे विरोधात बोलून राजकीय वाद पेटवतात किंवा राजकारण करतात.
नाही नाही, हे जे छगन भुजबळ साहेबांवरती वा- वादग्रस्त वक्तव्य केलं जातंय हे निव्वळ समाजात अफवा पसरवले जातात आणि हे असं कुठेही होत नाही. आजही गाव पातळीवर एकोप्याने नांदताय सगळे लोक, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, असं काही नाही. आणि छगन भुजबळ साहेबांची सुद्धा भूमिका ठाम आहे. कसं आहे, ज्योती आपल्या हक्कासाठी लढतेत, हक्कासाठी लढलंही पाहिजे. ते जसे मराठा समाजासाठी लढतायत तसंच छगन भुजबळ साहेब ओबीसी समाजासाठी लढतायत. मग त्यांचं काय चुकीचं आहे? ते लढतायत आणि त्यांनी लढलंही पाहिजे, आमचा त्यांना पाठिंबा आहे. पण असं कुठेही नाही, याला कोलती लावण्याचं काम केलं जातंय. माझं त्यांना विनंती आहे, असा समाजामध्ये तुम्ही तीड निर्माण करताय, हे तीड निर्माण करू नका. नाही, ओबीसी समाजाला काही धक्का लागलेला नाही आणि इकडे काही त्यांना आरक्षण घेता येणार नाही आणि देणार नाही. धक्का कुणालाच लागला नाही आणि तुम्हाला सगळ्यांना समजत आहे उघड उघड धक्का कुणाला बसलाय, कसा बसलाय. कारण सरकारलाही माहिती आहे, सरकार जर सत्तेत टिकवायचं असेल, सरकार सत्तेत चालायचं असेल तर ओबीसी समाजावर अन्याय करून त्यांना सरकार चालवता येणार नाही.